संजय राऊतच सर्वात आधी फुटणार होते. shivsena हायजॅक करण्याचा प्रस्ताव त्यांनीच मांडला होता. गुलाबराव पाटलांचं गौप्यस्फोट. राज्याचे मंत्री आणि शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव पाटील यांनी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांच्याबाबत मोठा गौप्यस्फोट केला. shivsena हायजॅक करण्याचा प्रस्ताव संजय राऊत यांनीच एकनाथ शिंदे यांच्याकडे मांडलेला होता, असा खळबळजनक दावा गुलाबराव पाटील यांनी केला. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी शिंदे गटाचे नेते शहाजीबापू पाटील यांनी देखील संजय राऊतांबद्दल असाच काहीसा दावा केलेला होता. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. राज्यातील शिवसेनेत फूट पाडून 3 वर्षाहून अधिक काळ लोटलाय, तरी दोन्ही गटातील नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी आणि दावे प्रतिदावे अजूनही सुरूच आहे. संजय राऊत shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची बाजू दररोज माध्यमांच्यातून मांडतायत. शिंदे गटाच्या नेत्यांवर टीकास्त्र सोडण्याची एकही संधी सोडत नाहीत. shivsena सोडून गेलेल्यांना ते गद्दार म्हणतात. मात्र संजय राऊत हेच सर्वात आधी फुटणार होते. त्यांनी shivsena हायजॅक करायचा प्रस्ताव मांडलेला होता, मात्र ते त्यावेळेस थांबले, असा खळबळजनक दावा राज्याचे मंत्री आणि शिंदेच्या शिवसेनेतील नेते गुलाबराव पाटील यांनी केला.
35 आमदारांचा मात्र त्यांना विरोध होता.
मी त्यावेळेसही सभेत बोललो होतो, परवाच्या ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस, की हायजॅक करण्याचा यांनी प्रस्ताव एकनाथ शिंदेकडे मांडला होता. तो त्यावेळेस एकनाथ शिंदेने नाकारला होता. संजय राऊत हे सगळ्यात पहिले फुटणार होते, पण ते थांबले.
शहाजीबापू पाटील यांच्या वक्तव्याच्या संदर्भानं विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना गुलाबराव पाटलांनी हा गौप्यस्फोट केला. संजय राऊतांना गुवाहाटीला यायचं होतं. दरम्यान काही दिवसांपूर्वी शिंदे गटाचे नेते आणि काय झाडी काय डोंगार काय हटील हे फेम शहाजीबापू पाटील यांनी देखील संजय राऊत बाबत असाच दावा केलेला होता. संजय राऊत यांनाही आमच्यासोबत गुवाहाटीला यायचं होतं, पण त्यावेळी 30 ते 35 आमदारांचा त्यांना निरोप होता, त्यामुळे त्यांना येता आलं नाही. यामुळेच राऊत आजही चिडचिड करून एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करतात, असं शहाजीबापू पाटील म्हणालेले होते. सद्यस्थितीत ठाकरे गटातील अनेक आमदारांना एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व मान्य आहे, त्यामुळे लवकरच राज्यात राजकीय घडामोडी घडतील, असं त्यांनी म्हटलं होतं. 2022 मध्ये फुटली shivsena. 2022 मध्ये शिवसेनेत झालेली बंडखोरी हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्वाचा टर्निंग पॉईंट ठरला. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या 40 आमदारांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड पुकारले. त्यामुळे महाविकास आघाडीचे ठाकरे सरकार कोसळलं. या घटनाक्रमामुळे shivsena दोन गटात विभागली गेली. शिंदेने मूळ shivsena हस्तगत करून भाजपच्या मदतीनं युती सरकार स्थापन केलं, तर उद्धव ठाकरे यांनी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून पुढे वाटचाल सुरू केली. तेव्हापासून संजय राऊत शिंदे गटाच्या नेत्यांवर टीकास्त्र सोडण्याची एकही संधी सोडत नाही. रोजच्या रोज माध्यमांद्वारे ते गद्दार, धोकेबाज अशी टीका शिंदे गटावर करत असतात.